तो त्यांचे काय रिझन्स आहे त्यांचे सुद्धा आम्ही बाय फ्रायडे. सो नाही, मी जस्ट आहे आपले सरकार सेवा केंद्राच्या टाईम प्लॅन आहे तो सुद्धा आम्ही आता परत रिगो करा म्हणून.
सर्व बोलल्यावर आम्ही प्रश्न विचारायचे.
सो आम्ही CEO यांचे मार्गदर्शनामध्ये प्रत्येक तालुकासाठी आता 2 × 9 असं 18 आम्ही आपले सरकार सेवा केंद्र आधी अधिसूचित सेवा आहे त्यापैकी काही ठिकाणी यांच्यासाठी प्रथम अपिली अधिकारी SDO आहे, सेकंड अपिली अधिकारी जे अपर जिल्हाधिकारी आहे. तसेच आपण जातीचे प्रमाणपत्र बघितलं आहे, तो हेच जे सगळे आहे यांच्या प्रशिक्षण सुद्धा आतापर्यंत 2 वेळ आम्ही, सो हे सुद्धा समजा की त्यांना सेवा भेटलं नाही.
ज्यांच्याबाबत आपण जे आहे सेवा नागरिकांना पुरवतो. आणि त्याच्यासाठी आम्ही काल ग्रामपंचायती बघितली, आज काही कार्यालय बघितले. तर प्रलंबित प्रकरण जे आहे, जे काल वायद असेल किंवा ज्यांची ब्रीच ऑफ टाइम लिमिट ज्यांनी केलं असेल, असे आम्हाला फारसे दिसले नाही. काही खात्यामध्ये काल आम्हाला 3-4 खात्यामध्ये दिसले होते, म्हणून आज आम्ही त्यांच्या जाऊन आढावा घेतला. त्याच्यामध्ये काही माहितीमध्ये काही विसंगती होती तो त्यांनी दुरुस्त केली आणि खरोखरी आज जेव्हा माहिती त्यांनी त्यांची अपडेटेड इन्फॉर्मेशन दिली तर तो प्रलंबित प्रकरण जे होते ते फार कमी झालेले आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आमच्या समाधान आहे. कारण पोलीस अधीक्षक आपले इकडे आहे, CO साहेब आहे, त्यांच्या विशेषतः मी त्या दोघांचे कार्यालयामध्ये जाऊन आढावा घेतला आणि आमचं समाधान आहे की तो नागरिकांना जे शासनाचा हेतू होता की वेळेवर जे आहे अधिसूचित सेवा पुरवली पाहिजे, तो पुरवली जातात. आणि ह्याच्यामध्ये अजून जे काही सुधारणा करायचे, काही तांत्रिक सुधारणा करायचे, कारण काही ठिकाणी आम्हाला असं दिसला की तो जे डिस्ट्रिक्टचा पोर्टल आहे आणि जे राज्याचे पोर्टल आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी काही विसंगती निर्माण होते, काही तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये आहे, तो आम्ही नोंद घेतली आहे, तो दूर करण्याचे आमचा प्रयत्न त्याच्यामध्ये राहील. दुसरा महत्त्वाचा भाग आहे त्याच्यामध्ये बरेचशी काही नवीन जे आहे गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये ॲड करतो आणि जे RTSच्या जे सध्याच्या पोर्टल आहे त्याच्यासुद्धा नवीनीकरण करतो किंवा त्यांना नवीन विकसित करतो, तोही लवकर ते त्याचा वापर सुरू होईल एकदा त्याची विकास झाला. आणि त्याच्यामुळे अजून जे काही त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी होती तो दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. जिल्ह्याची जे संख्या माहिती आहे तो आपण जिल्हाधिकारी आपल्याला देतील की किती सेवा पुरवली जातात आणि सध्या त्याची प्रगती काय आहे. पण सर्वसाधारण जे डिस्पोजल आहे, जे प्राप्त अर्ज आवेदन जे वेळेत आहे, असे 95-96% त्यापेक्षाही जास्त, काही विभागात तरी 100% असे डिस्पोजल दिसतात.
ज्याचा अर्थ असा आहे की खरोखरी जे एक शासन आपल्या दारीचा आपला हेतू होता की हे सर्व्हिस त्यांच्यापर्यंत पुरवली जाते, तो त्यांच्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. मात्र ज्या ठिकाणी अजूनही नागरिकांना माहिती नाही, तो माहिती आणि तो एक वातावरण निर्मितीचा जे भाग आहे की सर्वांना हे माहिती पाहिजे की हे त्यांच्या हक्क आहे आणि हे सेवा त्यांना ऑनलाईन अधिसूचित सेवा जी आहे तो वेळेत मध्ये मिळते. तो प्रसिद्धी वगैरेचा जे काम आहे तो वाढवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.